मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. जिल्हा परिषद प्राथमिक वरकुटे मलवडी केंद्र शाळेतील बाल आनंद मेळावा नुकताच राज्यपार्क मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. वरकुटे मलवडी केंद्रातील सर्व शाळेने सहभाग घेतला होता. यामध्ये स्नेहभोजन, सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे मौज मजा, मस्ती, धमाल करण्यात आली. मुलांना एक वेगळा आणि नाविन्यपूर्ण अनुभव देण्यासाठी तसेच मुलांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी, प्रत्यक्ष कृतीतून व्यवहार ज्ञानाचे शिक्षण देण्यासाठी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन वरकुटे मलवडी केंद्र प्रमुख बाळासाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वरकुटे मलवडीचे सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाई, महाबळेश्वर वाडीच्या सरपंच इंदुबाई जेडगे, कुरणवाडीच्या सरपंच शालन बनसोडे, सर्व शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक, ग्रामस्थ, मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. यावेळी केंद्र संचालक म्हणून गेले 7 वर्ष उत्कृष्ट काम केल्याबद्दल शिवाजी शिंगाडे, मान तालुका स्तर विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल गणेश खदारे, तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात केंद्रात प्रथम क्रमांक आलेली शेनवडी शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थिनी मनसोक्त आनंद लुटला. तसेच मुलांना कलागुणांना वाव मिळावा यासाठी नृत्य, डायलॉग्स, नक्कल यांसारखे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व मुलांनी नृत्याचा आनंद लुटला. या बाल आनंद मेळाव्यासाठी व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळेतील सर्व शिक्षक वृंद यांनी उत्तम असे नियोजन केले होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.